श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी कुठली आहे, काय हे आपण जाणून घेणार आहोत. याआधी चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि महाराष्ट्रातील इतर सर्व शैक्षणिक बाबींचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. आमच्या लेटेस्ट अपडेटसाठी व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या अंतर्गत दोन हप्ते देखील महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. काल देखील महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु अद्याप देखील काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे महिलांना प्रश्न पडलेला आहे की नेमका पैसे कधी येणार आहेत. त्यामुळे तुमच्या खात्यात जर पैसे जमा झाले नसतील तर नेमकं काय करायचं हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तुमच्या खात्यावर पैसे आलेत का नाही ते कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. सर्वप्रथम आपण बघूयात की महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे. सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झालेत त्या सर्व अर्जांची छाननी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की दोन कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे, असं मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील त्याचं एक आणखीन कारण असेल की अर्जांची छाननी सुरू झालेली आहे. परंतु आता काही महिलांना प्रश्न पडला असेल की आम्हाला दोन हप्ते मिळाले आहेत तरीही आमच्या खात्यावर पैसे का आले नाहीत, त्यांचं देखील आपण उत्तर बघूयात. सर्वात मोठी आणखीन महत्वाचे अपडेट, आदिती तटकरे ज्या आपल्या महिला बाल विकास मंत्री आहेत त्या माध्यमाशी बोलत होता. यावेळेस त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेचा निधी वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम एकोणतीस सप्टेंबरला रायगड जिल्ह्यात आयोजित करण्यात येणार आहे. त्यामुळे या दिवशी महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. जर तुमच्या खात्यात साडेचार हजार रुपये आले असतील तर याचा अर्थ तुम्हाला पहिले दोन आणि एकत्रित तीन हप्ते मिळालेले आहेत. परंतु पहिले दोन हप्ते मिळालेले आहेत, परंतु तिसरा हप्ता ज्या महिलांना मिळाला नाहीये त्यांना एकोणतीस तारखेपर्यंत वाट बघावी लागेल. एकोणतीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, हे त्याचं उत्तर आहे. परंतु आणखीन पण काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, सर्व आधार लिंक आहे, डीबीटी ओके आहे, तरी त्यांच्या खात्यात पैसे का आले त्याचं आपण उत्तर बघूयात. जर तुमच्यासोबत देखील असा प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्हाला कुठे जायची गरज नाहीये. तुम्ही एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवर क्रमांकावर कॉल करू शकता आणि आपली तक्रार तुम्ही नोंदवू शकता. महिलांना शक्तिदूत ॲपच्या माध्यमातून देखील तक्रार आता नोंदवता येणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला होता किंवा महिलांना अंगणवाडी केंद्रात जाऊन देखील तुमची तक्रार करता येईल आणि या तक्रारीचे निवारण करण्यासाठी राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे. जर तुम्हाला सर्व ओके असून देखील तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर तुम्ही या तीन गोष्टी करू शकतात.
जर तुमच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा झाले असतील तर तुम्हाला तीन महिन्यांचे एकत्रित पैसे दिलेले आहेत. आणि आणखीन एक नंबर आहे, हा नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या. या नंबरवर देखील तुम्ही व्हॉट्सअप चॅट करून तुम्ही सांगू शकता की आम्हाला पैसे कशामुळे आले नाहीयेत, याचं निरसन तुम्हाला बहात्तर घंट्यामध्ये तुमच्या ज्या काही समस्या असतील त्याच्यावर सोडवण्यात येतील. हा नंबर आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन सेवा सुरू केलेली आहे. बहात्तर घंट्याच्या आत तुमच्या सर्व समस्या सोडवल्या जातील, त्यामुळे हा नंबर देखील एक तुम्ही सेव्ह करून ठेवा. आणि आधार लिंक आहे का नाही ते एकदा चेक करा, केवायसी आहे का ओके ते एकदा चेक करा आणि डीबीटी एनेबल आहे की नाही ते एकदा चेक करा. या सर्व तुम्ही गोष्टी केल्या तर तुम्हाला नक्कीच तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील आणि एकोणतीस तारखेपर्यंत तुम्हाला वाट बघायची आहे. त्याचप्रमाणे काही अर्जांची देखील अन्य छाननी सुरू आहे, त्यामुळे देखील पैसे येण्यास उशीर होत आहे. आता या महिलांना फक्त दीड हजार रुपये मिळणार आहेत, कारण त्यांना पहिले दोन हप्ते मिळालेले आहेत, त्यामुळे त्यांना फक्त दीड हजार रुपये या महिन्यात जमा होतील. एकोणतीस तारखेपर्यंत त्यांना वाट बघावी लागेल, अशा प्रकारची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर महिलांना, माता भगिनींना फायदा होईल. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.